मुंबई - गोवा महामार्गावर हळवल फाटा येथील अवघड वळणावरच गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणारी चारचाकी स्विफ्ट कार क्रमांक MH 01 BB 9068 ही वळणाचा अंदाज न आल्याने मार्गावर रस्त्याच्या उजव्या बाजूला उजव्या बाजूने पलटी झाली. साधारणपणे 4 प्रवासी स्विफ्ट कारमधून प्रवास करत होते. येथील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. कारमध्ये अडकलेल्या प्रवाशांना कसंबसं बाहेर काढलं. दैव बलवत्तर म्हणून कोणालाही गंभीर स्वरूपाची दुखापत झाली नाही, मात्र कारचं मोठं नुकसान झालं आहे.